दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
अतुल,
होली रे होली.
आज देण समाज परिवारातर्फे
अ जवळ.
दरवर्षीप्रमाणे आपण झाडांना रंग देऊन होळी साजरी करतो, रंगपंचमी साजरी करतो आणि आपलं आरोग्य आणि झाडाचं आरोग्य चांगल्या प्रकारे राहो, सुखी समृद्धी राहो, हाच विचार आज होळी आणि रंगपंचमी निमित्त आपण सर्वांना देतो आणि सर्वांनी त्याचं अनुकरण करावं. झाडे लावा, झाडे जगवा, आपलं शहर स्वच्छ सुंदर बनवा, हा जो उपक्रम आहे निश्चितच चांगला राहील. तर आज झाडांना रंग लावून आपण होळी साजरी करूया.